अशी एका मिनिटाला तुमची एक चपाती लाटून भाजून फुगून रेडी. पुष्कळ कंपनीच आहे, मेड इन इंडिया. आणि याच्यासोबत हे डव मेकर फ्री ठेवलेलं आहे. कणिक मळण्याचे यंत्र सोबत फ्री आहे. हे आटा मेकर आहे, मिक्सिंग करायचं. चार कप टाकले की दहा पोळ्या होतात. झाकण लावायचं आणि ह्याला काय करायचं, दोन मिनटं असं फिरवायचं. ह्याला हे मॅन्युअली आहे, फक्त फिरवाय. हा बघा, हा असं पीठ पातळ घ्यायचं, पुरणाच्या पोळीसारखं पातळ. ही मशीन नवीन आलेली आहे. हे Roti mekar नाही, हे MULTIMEKAR आहे. आता हा गोळा काय करायचा, असं ठेवायचं, पटकन प्रेस करायचं, लगेच काढायचं. लाटायचं काम झालं सेकंदात, भाजायचं काम झालं सुरू. ह्याला तुम्हाला तेल, तूप, बटर काय लावायचं आपण वर लावू शकतो. मशीनला कुठं हात लावलं गरम आहे, शॉक बीक लागत नाही. याची साईज मोठी बनवलेली आहे. पहिली पलटी लगेच मारा. ह्याला तुम्हाला तेल, तूप, बटर काय लावायचं आपण वर लावू शकतो. याच्यात तुम्हाला चपाती, पुरणपोळी, आलू पराठे, पालक पराठे, मेथी पराठे, अंडा आमलेट, पापड भाजा, पापड तळा, शेंगदाणे भाजा, सुकी भाजी बनवा, मटकीची भाजी बनवा, भेंडीची भाजी बनवा, पुरणाची पोळी बनवा, आलूचे पराठे बनवा. आता एक बाजू चांगली भाजून घ्या. हे आपलं मेड इन इंडिया आहे, पहिली गोष्ट. चायना नाही आहे, पुष्कळ मेड इन इंडिया डायरेक्ट. आता ही बघा, एक बाजू भाजायला सुरुवात झालेली आहे. ह्याला असं कपड्याने चांगलं शेकून घ्या. एक बाजू एक बाजू भाजली असेल, ह्याला असं पलटून टाका. वरून झाकण ठेवलं, ही चपाती तुमची अशी फुगून तयार. अशी एका मिनिटाला तुमची एक चपाती लाटून भाजून फुगून रेडी. अशीच चपाती आम्ही काय करतो, इथं देत नाही, तुमच्या घरी येणार, तुमच्या पिठाची तुमच्या हाताने अशी चपाती बनली तर घ्यायची. घरी जर चपाती नाही बनली तुमचे पैसे वापस. फसवाफसवी काम नाही, काय नाही. आपलं दुकान आहे भावसार चौकात, नांदेडला, तरोडा नाक्याला, मालेगाव रोडला आपलं दुकान आहे, एस ए ग्रुप नावाने. इथं घेतलं पाच हजार पाचशे किंमत आहे, इथं घेतलं तीन हजार नऊशे नव्वद, प्लस पीठ मळण्याचे यंत्रसोबत फ्री आहे आणि होम डिलिव्हरी घरपोच आहे. आणि घरी येऊन बनवून दाखवणार. तुमच्या आट्याची चपाती घरी बनली तर घ्यायची, घरी जर जर चपाती अशी नाही बनली तर मशीन वापस करायची. पुष्कळ कंपनीच आहे, मेड इन इंडिया. आणि याच्यासोबत हे डव मेकर फ्री ठेवलेलं आहे. कणिक मळण्याचे यंत्रसोबत फ्री आहे. हे आटा मेकर आहे, मिक्सिंग करायचं. हे आटा मेकिंग आहे. ह्याला काय करायचं, याच्यामध्ये हे भांडं असं ठेवून द्यायचं, हे ठेवून द्यायचं. हे एक कप पीठ टाकायचं, हे दीड कप पाणी टाकायचं. एका कपाला तीन चपात्या होणार, तीन चार कप टाकले की दहा पोळ्या होतात. झाकण लावायचं आणि ह्याला काय करायचं, दोन मिनटं असं फिरवायचं. ह्याला हे मॅन्युअली आहे, फक्त फिरवायचं, उलटं सुलटं उलटं सुलटं दोन्हीकडून. याच्यात पीठ तयार होणार. आता बघा, मी पीठ मळून ठेवलेलं आहे, हे असं पीठ तयार होते. पीठ पातळ करायचं, पुरणाच्या पोळीसारखं पातळ. घट्ट पीठ या मशीनवर चालत नाही. याच्यामध्ये त्याच्यासोबत बघा, हे पिठाची गिरणी आहे, घरगुती गिरणी. ही कमर्शियलची आहे गिरणी, व्यवसाय करण्यासाठी गिरणी आहे. तीन एच पीची आहे. खारी खोबरं मिरची मसाले काढता येतात तीन एच पीमध्ये. ह्याच्यात घरगुती पाहिजे, ही बॉक्सवाली आहे, एक एच पीमध्ये येते. हे टू इन वन मॉडेल आहे. एक एच पीमध्ये टू इन वन मॉडेल, खारी खोबरं मिरची मसाले सर्व काढता येणार. हे ह्याला जात आहे. हे दोन दगडाची गिरणी, पारंपरिक पद्धत. ह्याच्यामध्ये ब्लेड असतात, हे कटर टाईप असते, ह्याला असे ब्लेड असतात ह्या पद्धतीने, ह्याला असे कटर असते. ह्याच्याने तुम्हाला दळण सर्व बारीक होणार. आणि ह्याला जे दिलेलं आहे ह्याला जातं आहे पारंपरिक पद्धत, दोन दगडावर डाळ भरडली जाणार आणि पीठ होणार. एका तासाला डाळ होणार ऐंशी किलो, पीठ होणार एका तासाला दहा किलो. ह्याच्यामध्ये
याच्यात जे येणार ते पावडर टाईप येणार.
पावडर पावडर चाळायची गरज नाही, चाळून घ्यायची गरज नाही, काही नाही. पूर्ण मैद्यासारखं पीठ येणार ओरिजिनल ह्याच्यामध्ये. ह्याच्यात तुम्हाला घेतलं असेल, ही सव्वा एच पीची मॉडेल आहे. हे एक एच पी सदतीस आहे याच्यामध्ये, एक पॉईंट सदतीस. याच्यात दुसरं घेतलं हे दोन एच पीमध्ये आहे,
हे वालं.
हे दोन एच पीमध्ये मॉडेल आहे. ही याची प्राईज आहे चौदा हजार पाचशेला पडते इथं ऑफरमध्ये. सोळा हजार पाचशे किंमत आहे, इथं दोन हजार रुपये डिस्काउंट आहे, चौदा हजार पाचशे. हे सव्वा एच पी मॉडेल घेतलं बारा हजार पाचशे, दोन हजार रुपये डिस्काउंट आहे, दहा हजार पाचशे. हे एक सदतीसचं घेतलं तेरा हजार पाचशे किंमत आहे, दोन हजार रुपये डिस्काउंट आहे, बारा हजार पाचशेला पडते. एक एच पी या बॉक्समधले घेतलं हे सतरा हजार पाचशे किंमत आहे, इथं घेतलं पंधरा हजार पाचशे. हे नवीन आलेलं आहे. हे आपलं जे मॉडेल आहे किचन लाईफ मॉडेल आहे, एस ए ग्रुप नावाने, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर, डायरेक्ट डायरेक्ट असं नाव आहे लोगो एस ए ग्रुप. जे नाव आमचं बॅनरवर आहे तेच नाव आमचं गिरणीवर. आपलं जे शॉप आहे नांदेडला भाऊसार चौकामध्ये, मालेगाव रोडला, भाऊसार चौक मालेगाव रोड, माऊली मेडिकलच्या समोरच्या बाजूला, opposite side, S A group नावाने आपलं दुकान आहे. आणि कॉन्टॅक्ट नंबर घ्या माझा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव त्र्याऐंशी एक्क्याण्णव. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पाचशे सत्याहत्तर आठशे पंचेचाळीस, हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.